मागील पाच वर्षापूर्वी पुलगावच्या जनतेने ज्यांना पुलगावच्या प्रत्येक वॉर्डाची विकासाची जबाबदारी सोपवून नगरपालिका निवडणुकीत विजयश्री देऊन नगरसेवकांचा मान दिला होता, ते सर्व नगरसेवक व जनतेचा आशीर्वाद मिळवून नगराध्यक्षा बनलेल्या शीतल संजय काते चोवीस डिसेंबर पासून पुन्हा सामान्य नागरिक म्हणून ओळखले जाणार आहे. या पाच वर्षात नगरसेवकाचा तमगा घेऊन अभिमानाच्या तोऱ्यात फिरणारे नगरसेवक पुन्हा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आता सामान्य नागरिक म्हणून जनतेसमोर जाणार आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी केलेल्या वॉर्डाचा विकास व तेथील नागरिकांसोबतची नगरसेवक कार्यकाळातील त्यांची वागणूक हे ठरवेल की वॉर्डाची जनता त्यांना पुन्हा संधी देते की घरी बसण्याचा आदेश देते. पाच वर्षाच्या काळातील एकवीस डिसेंबर रोजी शेवटची सर्वसाधारण सभा नगरपालिकेच्या सभागृहात नगरपालिका मुख्याधिकारी देवळीकर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली व विविध विषयांवर चर्चा करून पुलगावच्या ठराविक चौक व रस्त्याला माजी नगरसेवक नगराध्यक्षाचे नाव देण्याचे ठराव सुद्धा मंजूर करण्यात आले. नगरपालिकेच्या पुढील निवडणुकीची घोषणा होईपर्यंत प्रशासक सरकारकडून नेमण्यात येईल व कार्य करण्यात येणार. निवडणुकीमध्ये पुलगावकर कोणाला निवडून देतील हे अद्याप तरी गुलदस्त्यातच आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.